नमस्कार मित्रांनो, आपलं Trading in short या यूट्यूब व्हिडिओ चॅनेलवरती मी स्वागत करतो. माझं नाव रामकृष्ण. आणखी आपण आज निफ्टी आणखी bank nifty यांचे ॲनालिसिस तर करणारच आहोतच, त्याचबरोबर सोमवारी, उद्या तर आपल्याला शनिवार आणखी रविवार सुट्टी असल्यामुळे मार्केट बंद राहणार आहे, तर सोमवारी आपण निफ्टी बँक निफ्टीचे ट्रेड कसे करणं अपेक्षित आहे याविषयी आपण थोडे डिस्कस करूया. त्याचबरोबर आपण आज काय ट्रेड केलं याविषयी माहिती घेऊयात, मार्केटने आज काय मुवमेंट दिली याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, <clears throat> आपण पाहिलं होतं की आपण निफ्टीने जो एक पॅटर्न बनवलेला आहे, ट्रायंगल पॅटर्न, तो ब्रेकआउट दिला होता 4 जून रोजी. परंतु आपण डेली टाइम फ्रेमवरती निफ्टी 50चा जो चार्ट पाहतोय त्यावरती आपल्याला असं दिसून येते की निफ्टी 50ने डेली टाइम फ्रेमवरती चॅनल पॅटर्न बनवला होता. 4 तारखेला 4 जून रोजी लोकसभा रिझल्ट लागला त्या दिवशी हा ब्रेकडाऊन दिला होता व पॅटर्नने डाऊन साईड मुवमेंट दिली होती. परंतु नंतर काल आज आणखी एक 2 ते 3 दिवसाच्या रेंजमध्ये मार्केटने एक चांगली मुवमेंट रिव्हर्सल दिलेली आहे व मार्केट पुन्हा या पॅटर्नमध्ये येऊन आता हा पॅटर्न वरच्या साईडने ब्रेकआउट देताना दिसून येत आहे. अशा वेळेला आपण डेली टाइम फ्रेमवरती मार्केट एक बुलिश मुवमेंट घ्यायला तयार झालेलं दिसून येत आहे. आपण जर इथे पाहिलं तर मार्केट 23,000 म्हणजे ऑल टाइम हायला आज पोचलेला आहे. मार्केटने आज सुमारे 2% एक मोठी बुलिश कॅन्डल तयार करून मार्केट पुढच्या मुवमेंटसाठी तयार झालेला आहे. की मार्केटने इथं जो ब्रेकडाऊन दिला होता तो ब्रेकडाऊन फेल केलेला आहे. म्हणजेच आपण असं समजू शकतो की हा जो वन साइडेड मुवमेंट खाली येण्याची शक्यता होती ती आता मावळलेली आहे व मार्केटने रिव्हर्सल घेऊन मार्केट वरती जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अशा वेळेला आपण बुलिश साईडने आपण ट्रेड घेणं गरजेचं आहे. डेली टाइम फ्रेमवरती ॲनालिसिस केल्यानंतर आपल्या असं निदर्शनास येते की मार्केटने एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनवलेली आहे व त्यानुसार मार्केट आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये वरच्या साईडने किंवा अप साईडने ब्रेकआउट देण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. डेली टाइम फ्रेमवरती आपल्याला मार्केटचा बुलिशनेस दिसून येत आहे. अशा वेळेला आपण दिवसा इंट्राडे ट्रेडिंग करत असताना intraday trading करत असताना बुलिश राहणं हे जास्त गरजेचं आहे. मार्केट हायर हाय बनवत असून आपण पाहतच आहोत, आज सुद्धा मार्केटने एक कालच्या क्लोजला एक ओपन केलं, म्हणजे कालच्या क्लोजलाच मार्केटने सुरुवात केली आणखी एक चांगली स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल झाल्यानंतर मार्केटने अपसाईड मुवमेंट दिलेली दिसून येते. अशा वेळेला आपल्याला सोमवारसाठी निफ्टीसाठी ही आजचा जो ओपन आहे तो खूप महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्याचबरोबर हे जे मध्ये सायकोलॉजिकल रेजिस्टन्स किंवा सपोर्ट आहेत 23,000, 23,100, 200, 300 हे खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. मार्केटने आजचा जो हाय आहे तो 23,300चा हायपर्यंत मार्केट गेलेला आहे. अशा वेळेला मार्केट 23,300ला कन्सोलिडेट होऊन वरती जाण्याची एक चांगली पुढची मुवमेंट, बुलिश मुवमेंट देण्याची शक्यता आहे. अशा वेळेला आपल्याला आज सोमवारसाठी 23,300, त्यानंतर 23,000 या ज्या लेवल आहेत या खूप महत्त्वाच्या ठरतात. या झाल्या निफ्टीच्या रेंजेस. मार्केटने आज ऑल टाईम हायपर्यंत मार्केट गेलेलं आहे. यानंतर मार्केट सोमवारी ओपन झाल्यानंतर कन्सोलिडेट होऊन जर वरती जायला लागलं तर आपण एक चांगला ट्रेड घेणं गरजेचं आहे. आपल्यासाठी 5 मिनिटाची कॅन्डल इंट्राडेसाठी सर्व जे ट्रेडर्स आहेत, सर्वसाधारण intraday ट्रेडिंग करणारे सर्व ट्रेडर्स हे 5 मिनिटाची कॅन्डल वापरत असतात. तुम्ही सुद्धा 5 मिनिटाची कॅन्डल ट्राय करून बघा, त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. आपल्याला निफ्टी 50 पण सोमवारी ज्यावेळेला आपण ट्रेड करत असू त्यावेळेला 23,300चा हा जो रेजिस्टन्स आहे खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. मार्केटने खूप रिव्हर्सल मोठी मुवमेंट दिलेली आहे. 4 जूनला ज्यावेळेला मार्केट पडलं त्यावेळेला मार्केट कदाचित अजून खाली जाण्याची शक्यता होती, परंतु या 2-3 दिवसांमध्ये घडलेल्या घटना, उदाहरणार्थ NDAने सरकार स्थापनेविषयी म्हणजे घेतलेली एक महत्त्वाची भूमिका असेल किंवा नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार आहेत, त्यामुळे मार्केटला एक सकारात्मक रिव्हर्सल मिळालेला दिसून येतोय. त्यावेळेला आपण सुद्धा या मार्केटच्या मुवमेंटनुसार ट्रेंड is friend या तत्वानुसार आपण ट्रेंड कॅच करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. मार्केट आता बुलिश झालेलं आहे. अशा वेळेला आपण बुलिश मुवमेंट कॅच करणं गरजेचं आहे. उद्या किंवा सोमवारी आपण ज्यावेळेला ट्रेड करू त्यावेळेला समजा कदाचित जर एखादी जर बेरिश मुवमेंट तयार झाली किंवा बेरिश साईडला जर मार्केट जाते असं दिसून आलं तर अशा वेळेला आपण क्वांटिटी कमी ठेवणं गरजेचं आहे, कारण मार्केटचा ओव्हरऑल डेली ट्रेंड जो आपण बघतोय तो पॉझिटिव्ह असलेला किंवा बुलिश असलेला दिसून येतोय. आपण आता बँक निफ्टीच्या ॲनालिसिसकडे वळूयात. बँक निफ्टीने सुद्धा आपण डेली टाइम फ्रेमवरती पाहू शकतो, बँक निफ्टीने सुद्धा एक स्ट्रॉंग चॅनल पॅटर्न बनवला होता. हा चॅनल पॅटर्न ब्रेकडाऊन दिला होता, डाऊन साईडने ब्रेकडाऊन दिला होता. तुम्ही पाहू शकता हा चॅनल पॅटर्न इथं डाऊन साईडने ब्रेकडाऊन दिला होता, त्यामुळे आपण असा निर्णय घेतला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे, हा ब्रेकडाऊन दिल्यानंतर आपण थोडंसं वेट करणं गरजेचं आहे. आणखी त्यामुळे मोदी पुन्हा पंतप्रधान होणार याची झालेली खात्री, यामुळे मार्केटने एक खूप स्ट्रॉंग बुलिश मूव्ह पकडलेला आहे. मार्केटने जो ब्रेकडाऊन दिला होता या चॅनल पॅटर्नला डेली टाइम फ्रेमवरती, तर तो ब्रेकडाऊन फेल झालेला आहे. आणखी आता मार्केट पुन्हा एक रिव्हर्सल बुलिश मूव्ह देताना दिसून येत आहे. तर अशा वेळेला आपण ट्रेड करताना बुलिश राहणं गरजेचं आहे, कारण की ओव्हरऑल डेली टाइम फ्रेमवरती मार्केटचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड बुलिश झालेला दिसून येतोय. तर आपण ज्यावेळेला इंट्राडे ट्रेडिंग करतो त्यावेळेला बँक निफ्टीला सुद्धा एक 5 मिनिटाची कॅन्डलस्टिक वापरली तर आपल्याला त्याचा निश्चितच चांगला फायदा होऊ शकतो. तर डेली आपण ज्यावेळेला सोमवारी बँक निफ्टीचा ट्रेड घेऊ इच्छितो, आपल्यापैकी बरेच मित्र ऑप्शन्स बाईंग करतात, अशा वेळेला बँक निफ्टीचे ट्रेड्स घेताना आपण 5 मिनिटाची कॅन्डलस्टिक वापरली तर निश्चितच फायदा होईल. आता बँक निफ्टीचे आपण ट्रेड पाहतो त्यावेळेला बँक निफ्टीने सुमारे 51,000चा हाय लावलेला आहे. तर हा 51,108चा जो हाय आहे तो येणाऱ्या काळामध्ये bank nifty तोडू शकते. तर अशा वेळेला आजचं जर आपण ॲनालिसिस करायचं पाहिलं, आजचं जर आपण ॲनालिसिस केलं तर आपल्याला असं निदर्शनास यायचं की बँक निफ्टीने कालच्या क्लोजच्या जवळ मार्केट ओपन झालेलं आहे, आणखी त्याच्यानंतर 49,000 जवळ बँक निफ्टीने सपोर्ट घेतलेला आहे, आणखी पुन्हा bank nifty अपसाईडने जाताना दिसून येते. अशा वेळेला आपण आजचा जो हाय आहे तो आहे सुमारे 49,900चा. तर आजचा जो हाय आहे तो हाय आपण मार्क करणं गरजेचं आहे. हा हाय आपल्याला सोमवारी एक रेजिस्टन्स किंवा सपोर्टची महत्त्वाची भूमिका बजावताना दिसून येऊ शकतो. आजचा क्लोज, हा जो क्लोज आहे आजचा क्लोज इथं आल्यानंतर मार्केटसुद्धा एखादी रिव्हर्सल किंवा एक चांगली मुवमेंट घेऊ शकतं, एखादा चांगला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देऊ शकतं. अशा वेळेला आपण नेहमी इंट्राडे ट्रेड करत असताना, आज intraday ट्रेड करत असताना आपण आज जर आजचा जर हाय आहे, आजचा लो आहे, आजचा क्लोज आहे आणखी आजचा ओपन आहे, तो उद्याच्या ट्रेडिंगसाठी सपोर्ट रेजिस्टन्स आणखी हे खूप यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे आपण नेहमी आजचा हाय, आजचा लो, आजचा क्लोज आणखी आजचा ओपन हे चार जे घटक आहेत, ओपन, लो, हाय आणखी क्लोज, हे उद्यासाठी सपोर्ट आणखी रेजिस्टन्सची महत्त्वाची भूमिका बजावत असल्यामुळे आपण नेहमी हे मार्क करून ठेवणं ट्रेडिंग आपल्या चार्टवरती खूप गरजेचं आहे.
तर आता आज आपण बघू शकतो की bank nifty दुपारी सर्वसाधारण 11:30 नंतर एका कन्सोलिडेशन फेजमध्ये गेलेली आहे. इथून हे जे कन्सोलिडेशन झालेलं दिसून येतं, हे सोमवारी जर बँक निफ्टीने इथेच ओपन दिली तर एक चांगली स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल निर्माण झाली तर आपण इथून वरती ट्रेड घेणं गरजेचं आहे. जर इथून जर हे कन्सोलिडेशन डाऊन साईडला जर ब्रेकडाऊन देत असेल तर डेली टाइम फ्रेमवरती बुलिश मार्केट असल्यामुळे आपण अत्यंत कमी किंवा निम्म्या क्वांटिटीने आपण जर समजा ब्रेकआउट असेल आणखी डेली टाइम फ्रेमवरती आपल्याला असं निदर्शनास येते की मार्केट बुलिश आहे, ट्रेंड पॉझिटिव्ह किंवा बुलिश आहे, अशा वेळेला आपण क्वांटिटी ही <clears throat> फुल क्वांटिटी ट्रेड करणं गरजेचं आहे. पण आपल्याला जर असं निदर्शनास येते की डाऊन मार्केट रिव्हर्सल घेत आहे किंवा थोडंसं करेक्शन देत आहे तर अशा वेळेला आपण क्वांटिटी निम्मी करून ट्रेड घेणं गरजेचं आहे, सावध असणं गरजेचं आहे. कारण की ओव्हरऑल मार्केटचा ट्रेंड बुलिश झाल्यामुळे आपण अशा वेळेला ट्रेंडच्या अपोजिट म्हणजे बेरिश किंवा निगेटिव्ह ट्रेंड घेणं टाळणं गरजेचं आहे. तर या आजच्या ज्या ट्रेंड लाईन्स टाकलेल्या आहेत किंवा आपल्या आजच्या ज्या लेवल आहेत या लेवल सोमवारसाठी उपयुक्त ठरतील. 49,132 आणखी 49,916 या झोनमध्ये मार्केटने आज मुवमेंट दिलेली आहे. सोमवारी आपणास 49,900 ते सुमारे 50,900 हा जो झोन आहे हा खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, कारण की मार्केटने इथूनच रिव्हर्सल घेतला होता आणखी एक मोठी पडझड मार्केटमध्ये झालेली दिसून येत होती. अशा वेळेला आपण 49,000 ते 49,900 म्हणजेच 50,000 ते 51,000 ह्या रेंजमध्ये मार्केट काय भूमिका घेते आणखी कशी रिव्हर्सल देते की ब्रेकआउट देते यानुसार ट्रेड घेणं अपेक्षित आहे. सोमवारी जर मार्केट या <clears throat> आजच्या दिवसाच्या रेंजमध्ये जर ओपन झालं तर आपण अशा वेळी वेट करून आजच्या दिवसाच्या क्लोज किंवा ह्या कन्सोलिडेशनपर्यंत येत आहे आणि आल्यानंतर इथं जर ब्रेकआउट देते का हे पाहणं गरजेचं आहे, आणखी त्यानंतरच ट्रेड घेणं गरजेचं आहे. जर ट्रेड जर रिव्हर्सलचे आले किंवा डाऊन साईडचे आले आणखी पुटचे जर ट्रेड येत असतील तर अशा वेळेला क्वांटिटी कमी करा, कारण डेली बेसिसवरती मार्केटचा ट्रेंड बुलिश असल्यामुळे शक्यतो बेरिश ट्रेड किंवा रिव्हर्सलचे ट्रेंड अर्ध्या क्वांटिटीनं घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर हा निफ्टी बँक निफ्टी ॲनालिसिसचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि धन्यवाद.